राज्य मंत्रिमंडळाची साप्ताहिक बैठक आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झाली. त्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये उमेदवारी अर्जाबाबत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचा निर्णय अंतिम राहील. अधिकाऱ्यांच्या निर्णयाला न्यायालयात आव्हान देण्यासंबंधीची कलम वगळण्यात यावीत, ही राज्य निवडणूक आयोगाची सूचना मंत्रिमंडळानं मान्य केली आहे.
महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समितीच्या कायद्यामध्ये सुधारणा करण्यास राज्याच्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. बऱ्याचदा जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत उमेदवारी अर्ज स्वीकारण्यास नकार देणाऱ्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या विरोधात जिल्हा न्यायालयात आव्हान दिलं जात होतं. त्यातून निर्धारित वेळेत निवडणुका पूर्ण होत नाहीत. त्यामुळे निवडणूक आयोगानं अशा तरतुदी वगळण्याचा प्रस्ताव शासनाला पाठवला होता. तो मान्य करत शासनानं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचा निर्णय अंतिम असेल असं स्पष्ट करणारी कलमं समाविष्ट केली. त्यामुळं आता कोणत्याही उमेदवाराला त्याच्या उमेदवारी अर्जाबाबत अधिकाऱ्यांनी घेतलेल्या निर्णयाविरोधात न्यायालयात जाता येणार नाही. दुसरीकडं गडकोट किल्ल्यांप्रमाणेच राज्यात संरक्षित स्मारक परिसरातील अतिक्रमणं रोखण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलाय. त्यासाठी सांस्कृतिक कार्य मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली आहे. ही अतिक्रमणं हटवण्याचे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले असून त्याचा खर्च जिल्हा नियोजन निधीतून होणार आहे.